नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर येत्या सोमवारी आहे सोमवती अमावस्या, पिठोरी सोमवती अमावस्या. आणि सोमवती अमावस्येच्या दिवशी म्हणजे कोणत्याही अमावस्येच्या दिवशी आपण अनेक सेवा करत असतो, अनेक उपाय करत असतो, अनेक तोडगे करत असतो. तर आपल्या घरातील नकारात्मकता दूर घालवून घरामध्ये सकारात्मक ऊर्जा टिकवून ठेवण्यासाठी, त्याचबरोबर <clears throat> घरामध्ये सतत भांडण होत असेल, क्लेश होत असेल, कलह किंवा सतत असं म्हणजे घरामध्ये एक वातावरण म्हणतो ना की आपल्याच घरामध्ये आपल्याला बसू वाटत नसेल, सतत वाद भांडण कटकट होत असतील किंवा घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा संचार तुमच्या असेल किंवा आलेला पैसा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल, मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल, कोणतंच काम मार्गी लागत नसेल, तर या सगळ्या गोष्टी आपल्याला सोबत का घडत असतात? तर अर्थात कुठेतरी आपल्या सेवा उपाय कमी पडत असतात आणि त्या सेवा उपाय कमी पडत असल्यामुळे न निगेटिव्हिटी जी आहे, जी पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये असते ती कुठेतरी आपल्या घरामध्ये वावरत नाही आणि त्यामुळे निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये प्रवेश करते, तिथे दबदबा धरून ठेवते आपल्या घरामध्ये आणि त्यामुळे या गोष्टी आपल्यासोबत घडत असतात. पण ही निगेटिव्ह एनर्जी घालवण्यासाठी आणि आपल्या घरात एक शांत सुंदर वातावरण तयार होण्यासाठी, घरामध्ये एक एक एकोपा टिकवण्यात म्हणजे टिकण्यासाठी, घरामध्ये पॉझिटिव्ह ऊर्जा, सकारात्मक ऊर्जा टिकवून ठेवण्यासाठी एक सुंदर म्हणजे दोन सुंदर उपाय मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. हे दोन्ही उपाय जे आहेत ते आपल्या केंद्रामध्ये सांगितले जातात. दोन्हीही उपाय जे आहेत ते मी स्वतः करते, खूप सुंदर अनुभव आलेले आहेत. आणि हे उपाय जर तुम्ही सोमवती पिठोरी सोमवती अमावस्येच्या दिवशी संध्याकाळच्या वेळी केला तर नक्कीच तुम्हाला खूप सुंदर अनुभव येतील, फरक नक्कीच घरामध्ये जाणवेल, घरामधले भांडण, क्लेश, वाद सगळं मिटेल आणि घरामध्ये एक सुखी काय म्हणतो आनंदी वातावरण तयार होईल. तर आता जास्त वेळ न घालवता मी उपाय कोणते करायचे तर ते सांगते. बघा, सगळ्यात प्रथम हा उपाय जो आहे तो तुम्हाला अमावस्येच्या दिवशी म्हणजे संध्याकाळी, दोन्हीही उपाय जे आहेत ते संध्याकाळच्याच वेळी करायचे आहेत. तिन्ही सांजेच्या वेळेला म्हणजे ज्यावेळी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आगमन करत असते <coughs> त्यावेळी तुम्हाला हे उपाय दोन दोन्हीही उपाय करायचे आहेत. दोन्हीही उपाय तुम्हाला करणं जमलं तर अतिशय उत्तम, नाही जमलं तर यापैकी यापैकी एक उपाय तरी तुम्ही नक्की करा. तर काय करायचं आहे, सर्वप्रथम अमावस्येच्या दिवशी सकाळी उठून जे काही आपण आपले नेहमीचे उपाय आहेत ते आपण करायचेच आहेत. म्हणजे की उंबऱ्यावरती हळदीचं लेपन असेल, घरातील जाळ जळमट काढणं असेल, घरातील साफसफाई असेल किंवा घरामध्ये गोमूत्र शिंपडणं असेल किंवा घरामधली जी आपली फरशी लादी आहे ती त्यामध्ये गोमूत्र, मीठ, खडीमीठ टाकून आपली फरशी जी आहे ती स्वच्छ पुसणे, या गोष्टी आपण दर अमावस्येला करत असतो. पण त्या व्यतिरिक्त हे दोन उपाय जे आहेत ते अत्यंत प्रभावी आणि अत्यंत जालीम उपाय आहेत. तर आता पहिल्यांदा काय करायचं, संध्याकाळी घरातील वातावरण फ्रेश करायचं, म्हणजे देवाला दिवा वगैरे लावून घ्यायचा, तुळशीपाशी दिवा वगैरे लावायचा. त्यानंतर घरामध्ये धूप, दीप, अगरबत्ती, लावून घ्यायची. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, देवघरापुढे बसायचं आहे. देवघरापुढे बसल्यानंतर तुम्हाला हातामध्ये, तुमच्या हातामध्ये बसेल एवढी तुम्हाला पिवळी मोहरी घ्यायची आहे. आता तुम्ही मूठभर घेऊ शकता, तुमच्या हातामध्ये बसेल तेवढी तुम्हाला मोहरी घ्यायची आहे. पिवळीच मोहरी घ्या घ्यायची आहे. आपल्या नेहमीची जी खाण्यामध्ये मोहरी असते ती चालत नाही. पिवळी मोहरी <clears throat> तुम्हाला घ्यायची आहे. पिवळी मोहरी तुम्हाला कोणत्याही बाजारात म्हणजे कोणत्याही दुकानात मिळेल. तर पिवळी मोहरी तुम्हाला घ्यायची आहे. देवघरापुढे बसायचं आहे. अर्थात महाराजांना प्रार्थना करायची आहे की जे काही महा मी हा उपाय करत आहे तो माझ्या परिवारासाठी, माझ्या परिवाराच्या सुखासाठी, आनंदासाठी, घरातील नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी, घरामध्ये आनंदी सकारात्मक वातावरण टिकून राहण्यासाठी मी ही सेवा किंवा हा उपाय करत आहे, तो मला लागू पडावा आणि त्याचा लाभ मला मिळावा अशी महाराजांना विनंती करायची आणि मग उपाय करायचा. तर आता पिवळी मोहरी हातामध्ये घ्यायची. त्यानंतर तुम्हाला पिवळी मोहरी हातात धरून अकरा वेळा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला अकरा वेळा कालभैरवाष्टकम स्तोत्र जे आहे ते म्हणायचं आहे आणि त्यानंतर अकरा वेळा वेदोक्त वल्गा सुक्तम हे स्तोत्र म्हणायचं आहे. आता हे दोन्ही स्तोत्रम जे आहेत ते आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहेत, तुम्हाला आरामात मिळून जातील. तुमच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक नसेल तर तुम्ही दोन्ही स्तोत्र यूट्यूबला लावून हा उपाय एकीकडे यूट्यूबला लावून द्या आणि एकीकडे तुम्ही मोहरी हातात धरू शकता, असं केलं तरी चालेल. किंवा स्वतः जर आपण ज्या ज्यावेळी ते स्तोत्र मंत्र आपल्या तोंडाने म्हणू त्यावेळी त्या <clears throat> त्याचा प्रभाव जो असतो तो अधिक मिळतो, त्याचे लाभ जे असतात ते अधिक मिळतात. त्यामुळे नित्यसेवेच्या पुस्तकात हे दोन्ही स्तोत्र आहेत. दोन्हीही स्तोत्र जे आहेत ते अकरा अकरा वेळेस म्हणणं अनिवार्य आहे. ताई आम्हाला वेळ नाही आहे, मग आम्ही एक वेळा म्हटलं तर चालेल का? नाही. बघा, जेवढी जास्त सेवा तेवढे जास्त मेवा आपल्याला मिळत असतो. त्यामुळे आणि हा उपाय जो आहे तो तुम्ही रोज देखील करू शकता किंवा अमावस्येच्या दिवशीसुद्धा फक्त करू शकता, काही हरकत नाही. तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही अमावस्येच्या दिवशी तरी हा उपाय अजिब अजिबात चुकवू नका. खूप खूप प्रभावी आणि खूप जालीम उपाय आहे. तर आता दो ए पहिल्यांदा श्री स्वामी समर्थ अकरा वेळा म्हणायचं किंवा एक माळ केलं तरी चालेल. त्यानंतर अकरा वेळा वेदोक्त वल्गा सुक्तम आणि अकरा वेळा कालभैरवाष्टकम हे दोन्ही स्तोत्र जे आहेत हे तांत्रिक जी निगेटिव्हिटी म्हणजे तांत्रिक प्रयोग ज्या म्हणजे आपल्या घरावरती जर झाला असेल, करणीबाधेचा प्र प्रकार आपल्या घरावरती झाला असेल, बघा आपले अनेक हितशत्रू असतात, आपल्या वाईटावर टपलेले असतात, आपलं चांगलं झालेलं त्यांना कधीच बघवत नसतं. कोणीतरी असा काहीतरी प्रयोग करतं आणि आपल्या घरामध्ये ते दोष जे आहेत ते दिसू लागतात आणि हे सगळे दोष निघून जाण्यासाठी ही सेवा आपल्याला करायची आहे. तर त्यानंतर हे दोन्ही म्हणजे हे ही सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, परत महाराजांना प्रार्थना करायची, विनंती करायची आणि त्यानंतर <clears throat> ती जी मोहरी आहे आपल्या आपण जी आपल्या हातामध्ये धरून ठेवलेली ती मोहरी जी आहे ती तुमचं घर जेवढं पण आहे, क दोन खोल्यांचं असो, तीन खोल्यांचं, चार खोल्यांचं, जेवढी पण तुमचं खो घर आहे, बे फक्त टॉयलेट आणि बाथरूम सोडून तुम्हाला तुमच्या सगळ्या घरामध्ये ती मोहरी प्रत्येक कोप खोलीच्या प्रत्येक कोपऱ्यात तुम्हाला टाकायची आहे. आता ही खोली आहे, या खोलीच्या चारही कोपऱ्यांमध्ये तुम्हाला मोहरी टाकायची आहे. त्यानंतर दुसऱ्या खोलीमध्ये चारही कोपऱ्यात तुम्हाला ही मोहरी टाकायची आहे. फक्त टॉयलेट आणि बाथरूम सोडून पूर्ण घरामध्ये तुम्हाला ती मोहरी अशी टाकायची आहे प्रत्येक कोपऱ्यात. त्यानंतर उरलेली जी मोहरी आहे ती तुम्हाला मुख्य प्रवेशद्वाराजवळ उभं राहून मुख्य प्रवेशद्वारा म्हणजे च्या समोर उभं राहायचं आणि तिथून म्हणजे आपण मनातल्या मनात प्रार्थना करायची, काही माझ्या घरावर तांत्रिक प्रयोग झाला असेल, करणीबाधेचा प्रभाव झाला असेल तर निघून जाऊ दे आणि माझं घर सुखी समाधानी होऊ दे, सकारात्मक ऊर्जा घरामध्ये टिकू दे असं म्हणायचं. आणि त्यानंतर ती उरलेली मोहरी जी आहे ती बाहेर फेकून द्यायची. अशा प्रकारे तुम्हाला म्हणजे मुख्य प्रवेशद्वारावर बाहेर म्हणजे मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर उभं राहायचं आणि मुख्य प्रवेशद्वाराची चौकट असते तिथे तुम्हाला ती मोहरी टाकून म्हणजे अशी टाकायची आहे. तर हा उपाय जो आहे तो खूप प्रभावी उपाय आहे, तुम्ही नक्की करून बघा. आता दुसरा उपाय जो आहे तो नारळाचा. आता हा उप हा उपाय जो आहे तो मी सेपरेट एक व्हिडिओ केलेला आहे, त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल. पण हा उपाय जर तुम्ही या दिवशी कराल तर नक्कीच खूप सुंदर अनुभव येईल. आणि हा नारळाचा उपाय जो आहे तुम्ही अमावस्या ते पौर्णिमा पंधरा दिवस सलग रोज करू शकता. या अमावस्येपासून पुढच्या पौर्णिमेपर्यंत, पुढच्या पौर्णिमेपासून पुढच्या अमावस्येपर्यंत अशा प्रकारे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. नसेल जमत, तुम्हाला खरंच काम असेल तर अमावस्येच्या दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी तरी तुम्ही हा उपाय नक्की करावा. तर आता काय करायचं, हा उपाय जसा केला तसाच उपाय करायचा आहे. तिन्ही सांजेच्या वेळेलाच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अशा प्रकारे एक नारळ घ्यायचा आहे. आता हा हा नारळ जो आहे तो मी स्वतः या नारळावरती ही सेवा करते म्हणून म्हणजे मी हाच नारळ घेतलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हा असा एक नारळ घ्यायचा आहे, त्याची श म्हणजे त्याची सालं वगैरे सगळी काढायची आहेत आणि देवघरापुढे बसायचं आहे. देवघरापुढे बसल्यानंतर तुम्हाला हा नारळ तुम्ही हातात देखील घेऊ शकता, एखादं ताट घेऊन ताटात देखील ठेवू शकता. नेहमीप्रमाणे उपाय करण्याआधी महाराजांना विनंती करायची आहे की जो जो काही उपाय करते तो माझ्या घरा घरासाठी, परिवारासाठी, मगाशी जे काही सांगितले ते महाराजांना विनंती करायची, प्रार्थना करायची आणि त्यानंतर उपायाला चालू करायचं. <clears throat> सर्वप्रथम असा तुम्हाला नारळ घ्यायचा, हे जे काय ते साल वगैरे सगळं काढून ठे काढून घ्यायचं आणि ही जी शे नारळाची जी शेंडी आहे ती देवाकडे करायची. बघा परत एकदा सांगते, नारळाची जी शेंडी आहे ती देवा देवाकडे करायची आणि हा भाग जो आहे तो आपल्याकडे आला पाहिजे. अशा प्रकारे तुम्हाला नारळ धरायचा आहे. तर नारळ धरून झाल्यानंतर <clears throat> देवापुढे अर्थात आपण दिवा वगैरे लावलेला असतो. त्यानंतर महाराजांना प्रार्थना केलेली आहे आणि त्यानंतर तुम्हाला कापूर घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर भीमसेनी कापूर कापूर असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर आहे तो साधा कापूर घेतला तरी चालेल, काही हरकत नाही. आता कापूर किती घ्यायचे तर सात कापराच्या वड्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूरसुद्धा तुम्ही घेऊ शकता, त्याचेसुद्धा असे वेगवेगळ्या श म्हणजे शेप नसतो त्याला, असा वाकडा तिकडा कापूर असतो, त्याचे सात तुकडे तुम्हाला घ्यायचे आहेत आणि आपला जो नेहमीचा कापूर असतो त्याचे सात वड्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. तर काय करायचं, सर्वप्रथम एक असा नारळ ठेवायचा, हा ह्या नारळावरती एक कापराची वडी ठेवायची, एक कापराची वडी ठेवून ती प्रज्वलित करायची आणि ती जोपर्यंत पेटते तोपर्यंत तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा मनापासून अगदी मनोभावे जप करायचा आहे. आणि ती वडी जोपर्यंत जळते म्हणजे ती वडी म्हणजे पूर्ण वि विझायच्या आत दुसरी वडी तुम्हाला ठेवायची आहे. दुसरी वडी विझायच्या आत तुम्हाला तिसरी वडी तिथे प्रज्वलित करायची आहे. तिसरी वडी विझायच्या आत तुम्हाला चौथी. अशा प्रकारे हा अग्नी जो आहे तो विझू न देता तुम्हाला सात वड्या प्रज्वलित इथे या नारळावरती करायच्या आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला सात कापराच्या वड्या या नारळावरती जाळायच्या आहेत. या उपायाने आपल्या घरातील जी काही निगेटिव्हिटी आहे, करणीबाधेचा जर तुमच्या घरावरती प्रयोग झाला असेल तर खूप म्हणजे जालीम हा उपाय आहे. याने सगळं काही करणीबाधा असेल, नकारात्मकता, नजरदोष, मुलांची अभ्यासात प्रगती होत नसेल, या सगळ्या निगेटिव्ह गोष्टी ज्या आहेत त्या दूर होऊन आपल्या घरामध्ये एक चांगलं वातावरण तयार होतं. आपल्या घरामध्ये एकोपा टिकून राहतो. घरामधले वाद, भांडण, क्लेश जे काय आहेत ते नाहीसे होऊन घरामध्ये खूप सुंदर आणि सुखी वातावरण तयार होतं, समाधानी वातावरण तयार तयार होतं. आणि हा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे. हा उपाय जो आहे, हे दोन्ही उपाय जे आहेत ते मी करते म्हणजे करतेच. मला रोज शक्य नाही झालं तर मी अमावस्या पौर्णिमेला तरी हे उपाय आवर्जून करते. तर हे दोन्हीपैकी तुम्हाला दोन्ही जरी उपाय जमले तर अतिशय उत्तम, नसेल तर तुम्ही एक उपाय तरी नक्की करा. आता हा जो नारळाचा उपाय आपण बघितला तो तुम्ही सलग पंधरा दिवस म्हणजे या अमावस्येला आता सोमवारी केला तर तुम्ही पुढच्या पौर्णिमेपर्यंत सलग रोज करू शकताय आहे. त्याच वेळेला म्हणजे तिन्ही सांजेच्याच वेळेला तुम्हाला रोज सात कापराच्या वड्या याच्यावरती नारळावरती जाळायच्या आहेत. समजा जर नारळाला तडा गेला तर काय करायचं? नारळाला जर तडा गेला तर तो नारळ जो आहे तो विसर्जित करायचा, नवीन नारळ आणायचा आणि त्याच्यावरती परत सेवा चालू करायची. आणि <clears throat> ही सेवा तुम्ही कंटिन्यू पंधरा दिवस करू शकता किंवा तुम्ही खूपच बिझी आहात तर तुम्ही अमावस्येच्या आणि पौर्णिमेच्या दिवशी तरी हे दोन्ही उपाय आहेत ते मी परत सांगते खूप प्रभावी आहेत, खूप जालीम आहेत. नक्की करून बघा, नक्की सुंदर अनुभव येतील. मी स्वतः हे उपाय केलेले आहेत, खूप सुंदर अनुभव आलेले आहेत. तर अगदी छोटीशी माहिती होती आणि उपायसुद्धा खूप महत्त्वाचे होते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.